अशी एक पडीत पडलेली विहीर होती आणि पडक्या विहिरीवर आकाशवाणी झाली. या विहिरीत जर कोणी पशुपक्ष्यांनी प्राण्याने उडी टाकली तर म्हणले माणसं म्हणून वर येतील, आणि माणसाने जर उडी टाकली तर पशुपक्षी प्राणी म्हणून वर येतील. त्या विहिरीच्या काठावर एक माकड आणि माकडीन बसली होती. माकडीन म्हणली माकडाला उडी टाकायची का? कशामध्ये?
विहिरी.
कोण म्हणलं? कोणाला म्हणली? काय म्हणली? उडी टाकायची का? माकड म्हणलं उडी आपण टाकू, उडी टाकण्याबद्दल दुमत नाही, पण माकडाचा जर माणूस झाला तर उडी टाकीतो, आणि माकडिनीची जर बाई झाली तर उडी टाक, नाही तर वाई कुठं ना करू. कोण म्हणलं? माकड. कोणला? काय म्हणलं? हे पक्क ध्यानात ठेव बरं का. माकडीन म्हणली आकाशवाणी तशीच आहे, तुम्ही फक्त उडी टाका. आणि दोघांनी विचार करून विहिरीत उडी, कोणी कोणी हा जशी उडी टाकली माकडाचा रूपवान माणूस झाला आणि माकडिनीची रूपवान बाई झाली. विहिरीच्या काठावर आले. कोण? जाऊ का घरी? कस करू मी आता? आता माकड आणि माकडी नाही राहिले, आता कोण झाले ते? माणूस आणि मग मला सांगा, एकदा माकडाचा माणूस झाले होते त्यांनी गप माराव ना.
बाई.
पण पुन्हा बायकोला म्हणला, एकदा उडी टाकल्यावर जर इतका चांगला माणूस झालोय, पुन्हा एकदा उडी टाकू का? याला दलिंदर बुद्धी म्हणायची मला. बायको म्हणली देवाने तुम्हाला माकडाचं काय केलंय, आता उडी टाकू नका, भजन करा आणि मुक्त व्हा. तो म्हणला नाही, मी पुन्हा उडी. त्याने काय बायकोचं ऐकलं? कोणी? माणसाने. आणि पुन्हा एरीत उडी टाकली, पुन्हा जशाला तसं माकड आलं वरण बसलं ख्याक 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 करीत मारा. आता हे रूपवान बाई, राजा आला हात धरला न कोण म्हणलं घेऊन गेला?
घेऊन गेला.
आणि मग हे माकड तिच्या माग पळायले. कोणा माग? बायको माग. आता मला सांगा, बायको कोणाची? माकडाची. नेली कोणी? पण आता माकडाला भेटती का? कारण सध्या माकडाला बायको भेटत.